नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 21 जून 2024 या दिवशी वटपौर्णिमा आहे. या दिवशी शुक्रवार आहे आणि आपण सर्व विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे वटसावित्रीचे व्रत आणि पूजाविधी करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भवती महिलांनी हे व्रत कसे करावे, वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, या दिवशी उपवास करावा का, उपवास कधी सोडावा याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल तर काय करावे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. 21 जून बघा, 2024मध्ये 21 जून शुक्रवारी वट सावित्री पौर्णिमेचे व्रत हे केले जाणार आहे. या दिवशी गर्भवती महिला असतील आणि त्यांना जर का हे व्रत करायचं असेल तर त्यांनी कसे करावे? तर बघा, गर्भवती महिला ह्या जर का 7 महिन्याच्या आतील असतील तर त्यांनी ही पूजा केली तरी चालणार आहे. 7व्या महिन्यानंतर त्यांना वटसावित्रीची पूजा करता येणार नाही, कारण गर्भवती महिलांची ओटीही भरलेली असते आणि 7व्या महिन्यानंतर त्यांना पूजेला बसता येत नाही किंवा कोणतीही पूजा त्यांना करता येत नाही. आता बघा, ज्या गर्भवती महिला असेल त्यांना बेडरेस्ट सांगितलेला असेल, त्यांना बाहेर जाता येत नसेल किंवा खूप काळजी घ्यायला डॉक्टरांनी सांगितलेली असेल तर मग अशा महिलांनी हे व्रत किंवा ह्या व्रताची पूजा कशी करावी? तर बघा, यांच्या जर का घरामध्ये घराच्या बाहेर वडाचं झाड असेल तर त्यांनी तिथे ती पूजा करावी. बाहेर लांब यांनी नाही गेलं तरी चालेल. यांना जर का उपवास निघत असेल तर या दिवशी यांनी उपवास करायचा आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या घरात त्यांच्या पतीचं औक्षण करून त्यांनी ह्या व्रताची पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला जर का घरात पूजा करायची असेल तर तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढून देखील तुम्ही या घरात वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. जर का तुम्हाला बाहेर जाण्या इतकी तुमची परिस्थिती किंवा तुमची तब्येत ठीक असेल तर तुम्ही बाहेर जाऊन पूजा करू शकतात आणि ह्या व्रताचा उपवास देखील करू शकतात. आता जर का तुम्हाला डॉक्टरांनी तुम्हाला उपवास करायला सांगितलेलं नसेल तर तुम्ही उपवास अजिबात करू नका. तुम्ही फक्त वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालेल आणि तुमच्या पतीचं तुम्ही घरात औक्षण केलं तरी चालणार आहे. उपवास कधी सोडायचा? तर बघा, गर्भवती महिलांनी आणि इतर महिलांनी देखील वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही या व्रताचा उपवास सोडू शकतात.
काही ठिकाणी हा उपवास पूर्ण दिवस पौर्णिमेचा धरला जातो आणि संध्याकाळी जेवताना हा उपवास सोडला जातो. तुम्हाला जर का शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करू शकतात किंवा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर लगेच हा उपवास सोडू शकतात. दुसरं म्हणजे तुम्हाला जर का डॉक्टरांनी उपवास करायला सांगितलेला नसेल तर तुम्ही उपवास अजिबात करू नका, कारण ह्या वेळेस गर्भवती महिला ही दोन जीवांशी असते. तिला ह्या काळात जास्त आहाराची आणि पौष्टिक आहाराची गरज असते. आणि जर का तुम्हाला डॉक्टरांनी अजिबात उपवास करू नका, कुठलेच नियम पाळू नका असं सांगितलं असेल तर तुम्ही उपवास ह्या दिवशी नाही केला तरी चालेल, कारण तुमची तब्येत पहिले महत्त्वाची आहे. तुम्ही तुमची तब्येत सांभाळून तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी जरी ह्या महिलांनी उपवास केला तरी तुम्हाला हा उपवास निरांकार राहून करायचा नाही, तर तुम्हाला उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास करायचा आहे. दुसरं म्हणजे जर का मासिक धर्म महिलांना आलेला असेल, विटाळ आलेला असेल तर बघा तुम्हाला या दिवशी ही पूजा करता येणार नाही. तुम्ही उपवास केला तरी चालेल. यानंतर बघा तुम्हाला जर का सूतक असेल तर सूतकामध्ये तुम्हाला पूजा करता येणार नाही, कारण आपल्याला जेव्हा सूतक असतं त्या सूतकामध्ये आपली कोणतीही पूजा व्रत हे ग्राह्य धरलं जात नाही. तुम्ही उपवास करू शकतात. तुम्ही जर का संपूर्ण दिवस पौर्णिमेचा उपवास करत असाल तर तुम्ही या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करू शकतात. आणि जर का फक्त पूजेपुरता तुम्ही उपवास करत असाल तर तुम्हाला पूजा करायची नसल्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. फक्त गर्भवती महिलांनी त्यांची तब्येत बघून त्यांना हा उपवास करायचा आहे आणि पूजा त्यांनी घरात चित्र काढून त्याची पूजा केली तरी चालेल किंवा घराच्या बाहेर वडाचं झाड असेल तिथे जाऊन पूजा केली तरी चालणार आहे. 7व्या महिन्यानंतर त्यांना ही पूजा करता येणार नाही. आणि गर्भवती महिलांनी इतर महिलांची ओटी भरायची नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.